नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि तुम्हाला इथे दिसत आहे साडेतीन वाजले. तर माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. <laughs> मी अशी का सुरुवात करते? तर इथे ना रुचिकाने काढले तिचं कपाट आवरायला आणि मी ना माझ्या साड्या काढत होती मला, कारण की ना साडी <laughs> साडी घालायची आहे मला संध्याकाळी प्रोग्रामसाठी, तर त्याच्यासाठी काढत होती. तर तिला आलाय कंटाळा, अर्धा तास झाला ती अशीच बसलेली आहे. तर मग तिला तो गेम आठवला लहानपणचा तिचा, डोरा ती बघायची लहानपणी. ती डोरा म्हणायची की आपको यहाँ पे ये दिख रहा है, आपको वहाँ पे वो वो दिख रहा है. तिचं मगापासून चाललंय, आपको यहाँ पे कपडे दिख रही है. <laughs> मगापासून ती मला त्रास देतीये. तर इथे मी ही साडी काढली होती, तर याच्यावरचा ब्लाऊज काय तो येत नाही आता, आणि असं सगळं कन्फ्युजन आहे. तर बघूया आता, अजून मला साडी नाही तर खरं ती साडी संध्याकाळच्या फंक्शनसाठी खूप छान होती, पण आता ती काही येणार नाही, म्हणजे ब्लाऊज काही येणार नाही आहे, त्याच्यावरनं ती पण हसत होती. तर आता थोडीशी जाड झाली, थोडी नाही भरपूर जाड झाली. तर बघूया. तर आता हे संध्याकाळचं फंक्शन म्हणजे पूजा आहे, पूजाच्या मुलीचं वाढदिवस पण आहे आणि नामकरण सोहळा पण आहे, असं दोन्ही मिक्स आहे प्रोग्राम. तर तिथं जायचंय संध्याकाळी. तेच आमची दोघींची तयारी चालू होती आणि हे दोघं जण ट्युशनला गेलेत. तर ते जसे ट्युशनला गेले तसं तिने ते कपाट काढले, पण ते अजून काय आवरून होत नाहीये, साडेतीन वाजलेत. तर बघूया, तुम्हाला पसारा दाखवते मी. आहे रुचिकाने काढलेला पसारा. तर आता हा कधी आवरून होईल माहिती नाहीये. रुचिका चल आली का? हे बघा, हा ती कंटाळली, अक्षरशः कंटाळली आहे ती. चला फायनली मी रुचिकाला एक ड्रेस काढून दिलेला आहे संध्याकाळसाठी. तर हे बघा सगळे कपडे आता खाली तर आहेच, आता हे सगळे काढले, त्यातून मग काढून दिला तिला. तर आता तो घाल म्हणजे संध्याकाळसाठी घालणार आहे ती. आता हे सगळे ना कपडे तिचे व्यवस्थित ठेवते, बाकीचं. ए चल रुचिका, तिचं चाललंय एक एक ड्रेस घालून बघते ती. तुमच्या घरात पण असं होतं का? मुलगी आहे ज्या घरामध्ये त्या घरामध्ये मला ड्रेसच नाहीये, एवढे सगळे ड्रेस आहे, मी कोणता ड्रेस घालू, आहे ना? मला ड्रेसच नाही आणि मी कोणता ड्रेस घालू? कोणाच्या घरात होतं नक्की मला कमेंट्स करून सांग. चला अजून काय? जर चला ते हे आवरून ठेवते. तर दोघांना पण मला घ्यायला जायचंय परत. आणि माझी पण फायनल झाली. मी दोन काढून ठेवल्या आहेत, येल्लो कलर आहे आणि ब्ल्यू कलरची. आता त्यातून जी आवडेल मला संध्याकाळी मी ती घालेल. माझं तुम्हाला संध्याकाळी दाखवते मी. चला आता हे आवरून घेते आणि मग बोलते. आता इथे ना काय आलं जा ना, तर रुचिकाचं बऱ्यापैकी कपाट आहे ना आवरून झालेलं आहे. आणि मी तुम्हाला कालच्या पण व्हिडिओमध्ये ते अपडेट दिलीच नाहीये लिंबू पावडरची, म्हणजे लिंबू सरबत, लिंबू सरबतची जी पावडर आपण केलेली आहे ती बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि जे दुसरं मी बनवलं होतं शॉर्ट व्हिडिओसाठी, म्हणजे इंस्टाग्रामच्या रीलसाठी आणि शॉर्ट व्हिडिओसाठी, तर ते झालेली आहे ती पावडर, ती तुम्हाला दाखवते. आणि ते रील आणि व्हिडिओ बघण्यासाठी, म्हणजे ती रेसिपी पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला आहे ना माझ्या इंस्टाग्राम I D मी इथं देत आहे स्क्रीनवर, नक्की जाऊन बघा, नक्की फॉलो करा इंस्टाग्रामवर पण. आणि यूट्यूब शॉर्टमध्ये पण मी टाकणार आहे, म्हणजे आली असणार आहे व्हिडिओ तो. तर चला मी तुम्हाला आहे ना दाखवते. तर हे बघा, ते बघू शकता दोनच दिवसात आहे ना पूर्णपणे ते रेडी झालेलं आहे. तर आता मी हे उद्या बारीक करणार आहे. तर आता आहे ना जे बनवलेलं होतं ते हे बघा, ही पावडर छान झालं एकाच चमच्यामध्ये आहे ना. बाबा आहेत काय काही खरं नाही. हे एका च एक चमचा घेतला ना की आपलं लिंबू सरबत तयार आहे. आणि भरपूर झाले बघू शकता. हे पण एक वाटी होतं, पण छोटी एक वाटी होतं आणि भरपूर झालेलं आहे. तर तसंच हे पण आहे ना भरपूर होणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे हे, तर नक्की बघा उद्याचा व्हिडिओ. चला आता हे पण आले आणि बघूया आता आवरायचंय, कार्यक्रमाला जायचंय म्हटल्यानंतर. तिथे छान असं माझं हेअर वॉश करून झालेला आहे. <laughs> काय चालू होतं? झोका झोका
कोणाला करायचंय?
नजर लागू नये म्हणून.
पाहता ही पोरगी. काय जोक झाला बाबांचा आणि तुमचा? मी काहीतरी बोलत होती ना मग याच्यात तुम्हाला सांगत होती, यांचा जोक झाला. काजळ पागल काय म्हणत होते बाबा? काय रसना काय?
अरे, काय म्हणत होते? आता आता आपण बनवणार घरगुती रसना आणि हसना.
अच्छा, रसना आणि हसना बघितलं नाही, माझ्या ओढणी बरोबर खेळतोय. चला आता आवरते आणि तयार झाल्यानंतर मग बोलते. चला निघा निघा. तर आता इथे ना माझ्या कानातलं सेम सेम आहे का?
मी काय चुकी केली आहे, हे कानातलं वेगळं आणि हे कानातलं वेगळं घातलंय, पण आता असू द्या, उशीर झालाय. मॅचिंग तर दिसतंय, ठीक आहे बस. तर ही साडी घातली आहे मी आणि एक दहा ते पंधरा मिनिटं उशीर झालेला आहे. तर चला आता मी तिकडं गेले ना की मग बोलते परत एकदा. आज मला दहा मला उशीर झालेला आहे. चला तर अजून आहे ना मला बड्डे गिफ्ट पण घ्यायचं होतं, तर मग मी इथं घ्यायला आलेली आहे.
हे टर्टल आहे, डायनोसर आहे, डायनोसर आहे, इंजिन आहे, आर्म्स आहे आणि परत कपडे आहे. हे सगळे एक वर्षासाठी. हे डायनोसर आहे, हे आहे. आणि ह्याच्यामध्ये इंजिन असून शेप पण येतात. आपण म्हणजे त्याला शेप वगैरे लावू शकतो. हे असे हे जे आहे ना पॉइंटला बरोबर त्याचे शेप लावून.
हो का? काय प्राइस आहे त्याची? हे छान आहे ना?
हम्म.
हां,
असं झोपलेलं आहे.
अच्छा, झोपलेलं आहे का?
युनिकॉर्न भारी आहे.
हां, मला तेच जास्त आवडलंय.
युनिकॉर्न.
आणि हे घाबरेल ना ती त्याला?
ती याच्यावर बसू शकते होय? नाही, मला वाटलं हे त्यालाच आहे.
नाही नाही,
हे छान आहे.
हे आवडतंय पण ना हे घाबरेल ना ते बघून, है ना?
हम्म.
हे जास्त छान आहे, तिला खूप दिवस उपयोगी येईल, है ना?
हम्म.
अजून कोणते आहेत?
अजून हे असे छोटे छोटे टाईप्स आहेत असे.
अच्छा, अशी म्हणजे बाहुली टाईप नाही का, अशी उंच असते बघा ती डॉल नाही आहे का?
नाही, हा ती एक होती पण आता सध्या नाहीये. हे अशा छोटे छोटे डॉल आहेत.
नाही, छोट्या नको, मोठेच हवंय आम्हाला.
मोठे मध्ये हेच आहे तुमच्या समोर.
अजून काय इथे कपडेच आहेत का सगळे?
हा, कपडे आणि खाली टॉयच दाखवून पुश अँड पुल करण्यासाठी गाडी.
हम्म हम्म काय करायचं, हे घ्यायचं? आम्ही गिफ्ट छान भेटले, कारण ती कसं एक वर्ष छोटीच आहे आणि सॉफ्ट टॉईज आहे ना, एवढे नाही व्हरायटी पण नाही आणि मला नाही एवढं आवडलं. बघूया, ती कसं असं चालायला लागली ना, तर त्याच्यामुळे मग ते ती घेऊन चालेल. एक काय घेतलं तुम्हाला दाखवते थांबा. तर हे घेतलंय मी, तर बघितलंच छान आहे असं. हा डॉग नाही.
अरे डॉग नाही, ते कानाला लावायचं.
हां, तर ती कसं आता चालते आणि मग ते घेऊन अशी ना ती चालेल पण ते खरं दोरी दोरी पण आहे ना त्याला, त्याच्यामुळे. आणि ही बघ गाडी बघतायत. चला छान भेटलं आता. चला तिथे ना बड्डे चालू होईल, चालू नव्हता झालेला म्हणून मग आम्ही ना, ए बेटा नंबर सांग ना तोपर्यंत मी बोलते.
Nine one.
तर मग हां मी हां चालू नव्हतं म्हणून मग मी गिफ्ट घ्यायला आली. खरं हे काहीतरी सांडलं पाणी का काहीतरी.
चला आता आपण जाऊया बर्थडेच्या ठिकाणी. झालं बघू, झालंय. चला.
छान छान भोलानाथ पेटी ते हेअर बँड थोडस सरळ करा.
भोलानाथला सांगा
ते काय आले रे पोरं.
आले का? आवाज दे ना मग तिला. ऐ ऐ
आई तो दुसरा कुठे हो?
एकवीरा, एकवीरा,
हॅलो
अरे कोण आहे? इकडे इकडे बघ, माझ्याकडे बघ.
एक विरा
अरे वा, कुठे आली तू? अरे कुठे? ओ क्यों हो, कुठे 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 आली तू? कुठे? छान दिसते पूजा तू, मस्त.
thank you.
पाळणा पण छान सजवलाय.
Ekvira,
अरे बापरे.
तिचे बूट पण मला दिसायला पाहिजे.
रुचिका. तर आता इथे ना तिचे ना उभे राहून फोटो काढायचे होते, पण ती काही उभी राहत नव्हती. तर आमचे सगळ्यांचे प्रयत्न चालू आहे तिला उभं म्हणजे राहण्यासाठी. मग तिचे कसे छान छान असे फोटो निघतील, पण ती काही उभी राहत नव्हती, बघू शकता तुम्ही. नाही नाही, कुठे जायचं? तिचा घातल्यावरती जड झालं, तिला असं वाटतं मी थोडंसं चाललं.
हा
हा बघ, नाही नाही नाही, दोन
हा चल चल चल. एकवीरा,
अरे दादा, अरे बापरे, बघ ताई काय करते बघ.
तू छान दिसते बेटा. हा हा पण छान दिसतोय पण तो
हम्म, तो खूपच आहे दिसतोय, ड्रेस मग येऊन जातो त्यांच्या पुढे. अरे
एकवीरा, एकवीरा,
हा हा ना, सांग ना मग त्यांना.
याला बॉलर लावायला सांगायला. एकवीरा.
लाव ना, लाव ना परत एकदा. हे बघ,
अय, ती बघते कुठे गेले. अय, ती बघते मम्मी कुठे गेले ते.
रुचिकाला छान दिसतोय तो. बरं झालं, म्हणजे आम्हाला उशीर नाही झाला, बर्थडे अजून चालू झालेला नाहीये.
तो स्वतःच खेळत बसलाय.
हा ना रुचिका, जे मी काही करत होते घरी.
अले कोण आहे? हो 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 हो. हा ना, खरंच ना. तर आता इथे ना तिला पाळण्यात टाकताय, म्हणजे तिचं नाव पण ठेवायचं आहे. तर तो प्रोग्राम चालू आहे इथे.
निजली ग बाळाची गोरी गोरी काया.
काय बघा आता आमच्या पिल्लूचं नाव बघा बरं का.
कोण हसतंय? अम, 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 अम.
एका एकविराचा बर्थडे चालू होतोय. सगळ्यांनी या पुढे, या महिलांनी या हळदी कुंकू लावायला.
खाणार नाही ती. हाय. हो का? तिकडे हाय कर, हाय कर तिकडे. दीदीला हाय कर. हाय. तर ना इथं बड्डे खूप उशिरा चालू झाला आणि खूप उशीर झाला होता खरं, मग जेवण वगैरे झालं. तर आम्हाला हे घ्यायला आले होते, कारण की यांना खूप काम होतं. तुम्ही बघू शकता खूप दमलेले होते ते, पण तरी पण ते घ्यायला आले. मग आम्ही घरी गेलो. तर मग याच्यापुढे मी काही शूट नाही केलं.
तर हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. तर सगळ्यांना बाय.